नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि साबुदाणा वडा जर आपल्याला फराळाचं करायचं म्हटलं तर त्यासाठी पूर्वतयारीही आलीच. त्यासाठी आपल्याला 2 तास आधी तरी साबुदाणा हा भिजत घालावा लागतो, त्यामध्ये भरपूर असा वेळ जातो. पण आज आपल्याला अजिबातही साबुदाणा आपण भिजत न घालता उपवासाचा हा वडा तयार करणार आहोत. अजिबातही तेलकट न होणारा, छान कुरकुरीत टम्म फुगलेला असा हा उपवासाचा वडा आज आपण अगदी 10 मिनिटात तयार करणार आहोत. चला तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी थोडी जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर आपण इथे पाऊण वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरईचे तांदूळ, आणि इथे आपण पाऊण वाटीपेक्षा अगदी चमचा 2 चमचे जास्त साबुदाणा घेतलेला आहे. दोन्हीही आता आपण मिक्सरमध्ये रवाळ असे बारीक करून घेतलेले आहेत. भाजून आपण अजिबातही घेतलेले नाही भगर किंवा साबुदाणाही. आता रवाळ असं हे पीठ आपण काढून घेतल्यानंतर हे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अगदी झटपट हे साबुदाणा वडे तयार होतात. आता मिक्सरच्या भांड्यालाही जे काही पीठ असेल ते पूर्ण काढून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. इथे वाटणासाठी आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा एक लहानसा तुकडा, त्यानंतर इथे आपण जिरं घालणार आहोत 1 चमचाभर. उपवासाला तुम्ही जिरं कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. इथे नाश्त्याच्या चमच्याने मी 2 चमचे भरून शेंगदाणे घेतलेले आहेत, एक छोटी वाटी घेतली भरून तरीही चालेल. आणि पाणी न टाकता हे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. आता बघा हे वाटण या पद्धतीचं तयार झालेलं आहे. पाण्याचा अजिबातही वाटणामध्ये आपण वापर केलेला नाही. वड्यांसाठी इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे. आता तयार पिठामध्ये आपल्याला उकडून घेतलेले बटाटे खिसून घालायचे आहेत. खिसून घातल्यामुळे बटाट्याचे असे लहान लहान तुकडे राहत नाहीत आणि एकसारखे बटाटे सगळीकडे लागले जातात, त्यासाठी खिसून घालायचे. आता यामध्येच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते संपूर्ण वाटण आपल्याला घालायचं आहे आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. जसं की मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. आलं आणि हिरव्या मिरच्याच मग बारीक करून घ्यायच्या. आता चवीनुसार आपण यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. घातलेले सर्व साहित्य एकत्र असे करून घ्यायचे. आता बघा आपण एकत्र करून घेतल्यानंतर अजूनही थोडं पीठ खाली असं कोरडं राहतं, तर त्यासाठी थोडं पाणी आपण वाटीमध्ये घेतलेलं आहे. तर पाणी अगदी हातावर आपल्याला थोडंसं असं घ्यायचं आहे आणि पाण्याचा हपका यावर मारून घ्यायचा आहे. त्यामुळे कोरडं असलेलं जे पीठ आहे ते ओलसर होईल आणि आपला गोळा हा तयार करता येईल आपल्याला. पाणी प्रमाणापेक्षा जास्त इथे वापरू नका, कारण आपण भगर आणि जो साबुदाणा आहे त्याचं रवाळ असं पीठ तयार केलेलं आहे. तर इथे बघा हातावर गोळा तयार करून दाखवते तुम्हाला. असा हा हाताला थोडं पाणी लावून गोळा तयार करून घ्यायचा. याच्या कडा जर चिरल्या जात असेल तर थोडं पाणी इथे तुम्ही वापरू शकता. परत एकदा याचा गोळा असा पूर्ण मळून घेते मी आणि नंतर याचे वडे आपण तयार करायला घेणार आहोत. जराही साबुदाणा भगर न भाजता आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. अगदी झटपट हे वडे तयार होतात. आता वडे थापण्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याने आपला हात ओला करून घ्यायचा आणि पाहिजे तेवढा गोळा असा हातावर घेऊन त्याचा पूर्ण गोल करून घ्यायचा गोळा आणि नंतर हा वडा थापून घेणार आहोत. तर इथे बघा मी थापण्यासाठी केळीचं पान घेतलेलं आहे. त्याला असं पाण्याने पूर्ण ओलं करून घेतलेलं आहे आणि त्यावर आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. वडा थापत असताना फार जास्त पातळही असा थापायचा नाही वडा आणि जास्त जाडसुद्धा थापायचा नाही. तर इथे बघा कडा अजिबातही वड्याच्या चिरल्या गेलेल्या नाहीत आणि आता हा वडा आपण तेलामध्ये तळण्यासाठी टाकणार आहोत. तर त्यासाठी मी आधीच तेल गरम करून इथे घेतलेलं होतं. तर एक एक करत आपल्याला हा वडा यामध्ये टाकायचा आहे आणि छान खमंग असे हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा वडा स्वतःहून वर येतो, छान असा फुगला जातो, तेव्हाच हा वडा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. आता बघा किती असा छान वडा फुलला गेलेला आहे आपला. तर आता हा पलटवून घेणार आहोत. छान सोनेरी रंगावर वडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. अजिबातही वडे तेलकट होत नाही आणि गॅसची स्पीड इथे मोठीच ठेवायची. मोठ्या स्पीडवर वडे तळून घेतल्यामुळे ते तेलकट होत नाहीत. बघा इथे हा वडा आपला तळून झालेला आहे आणि अजिबातही वडा तेलकट असा झालेला नाही. आता असेच मी यामध्ये एक एक करत वडे तळून घेणार आहे. तुम्ही एकसाथ 2 वडेसुद्धा तळायला तेलामध्ये टाकू शकता. जर कढई मोठी असेल आणि त्यामध्ये बघा असं वड्यांना मोकळं असं पूर्ण तळण्यासाठी जागा असेल तर दोनही टाकले तरीही चालतील. तर बघा आलटून पालटून असे दोन्हीही बाजूनी छान खमंग असे तळून घ्यायचे आणि सोनेरी रंग आल्यानंतर मग काढून घ्यायचे. तर मी इथे 2 वडे टाकून घेतलेले आहेत आणि बघा आता वड्यांना छान रंग आल्यानंतर हे मी काढून घेणार आहे. असेच सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सोबत खाण्यासाठी तुम्ही छान असं आंबट गोड चवीचं दही घेऊ शकता किंवा हिरवी मिरची तळलेली असेल तीसुद्धा घेतली तरीही चालेल किंवा काहीच नसेल तर हे वडे तसेही चवीला खूप छान लागतात. बघा आता हे वडेसुद्धा तळून आपले तयार झालेले आहेत आणि असेच राहिलेले वडे होते ते सर्व मी तळून इथे घेतलेले आहेत. बघा एक एक करत असे वडे तळून घ्यायचे आणि गरमागरम वडे खायला घ्यायचे. एकच नंबर हे वडे लागतात. नेहमीचे आपले साबुदाणा वडे आपण करतो त्यापेक्षा थोडे वेगळ्या चवीचे हे वडे एकदा तुम्ही नक्की करून बघा. खरंच सांगते, चवीला खूप छान तयार होतात.
आणि आता इथे तुम्हाला एक वडा मी तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे हा वडा आतूनही तेलकट आहे की नाही हे तुमच्या लक्षात येईल. तर तुम्हीसुद्धा या नवरात्रीच्या उपवासासाठी असाच खमंग हा साबुदाणा वडा अजिबातही साबुदाणा भिजत न घालता तयार करून बघा. बघा आहे का तेलकट वडा आपला. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते वडा. तर मंडळी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. करता आहात ना तुम्ही हा वडा? तुम्ही वडा केल्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच छानशा आणि चविष्ट रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.